तुम्हाला मिळालेली खुर्ची जर योग्य असेल तर तुम्ही त्यामध्ये आपोआप कम्फर्टेबल होता, असं एका तत्ववेत्यानं म्हटलंय. अर्थात हे विधान ज्याला खुर्ची मिळाली आणि जो ज्या खुर्चीवर बसलेला आहे त्या व्यक्तीविषयीच आहे. मात्र राजकारणामध्ये कुठल्या कारणामुळे कुणाचा कम्फर्ट जाईल हे काही सांगता येत नाही. आता महाराष्ट्राचंच बघा, थोड्याच वेळात आपण स्क्रीनवर जो फोटो बघणार आहोत हा फोटो आज दिवसभर महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळामध्ये चर्चेत राहिला. दिल्लीमध्ये Rahul Gandhi च्या घरी गेलेल्या Uddhav Thackeray ना बसण्यासाठी जी खुर्ची मिळाली त्यामुळे महाराष्ट्रामध्ये राजकीय कम्फर्ट बिघडला. ठाकरेंना सातव्या रांगेतल्या म्हणजे शेवटच्या खुर्चीत बसवणं हा महाराष्ट्राचा अपमान आहे अशी टीका भाजप आणि शिंदेंच्या Shiv Sena नं सुरू केली. भाजपचे प्रवक्ते keshav upadhye जे आता या चर्चेत सुद्धा आपल्यासोबत असणार आहेत त्यांनी याबाबतचं ट्विट केलं आणि त्यानंतर एकामागून एक प्रतिक्रिया यायला सुरुवात झाली. महायुतीमध्ये असताना ठाकरेंना कसा मान मिळायचा, भाजपचे दिग्गज नेते देखील मातोश्रीवर त्यांच्या भेटीला यायचे आणि आता बघा ठाकरेंना कशी ट्रीटमेंट मिळते अशी टीका महायुतीनं सुरू केली. hindutva ची विचारधारा सोडल्याचा हा परिणाम आहे अशीही टीका करून झाली. त्यानंतर ठाकरेंकडून Sanjay Rautांनी स्पष्टीकरण दिलं. प्रोजेक्टर नीट दिसावा यासाठी आपण स्वतःहून मागे जाऊन बसलो असं सांगत त्यांनी विषयावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला. मात्र एवढ्यावर विषय थोडीच संपणार होता. शिंदेंच्या Shiv Sena चे नेते त्यानंतर balasaheb thackeray च्या स्मृतीस्थळावर गेले आणि तिथं त्यांनी एक उपरोधिक आंदोलन केलं. Uddhav Thackeray ना माफ करा असं म्हणत त्यांनी पुन्हा एकदा Uddhav Thackeray दिल्लीमध्ये जाऊन सरपटले अशी टीका केली. त्यानंतर सुद्धा दिवसभर यावर काही ना काही प्रतिक्रिया येत राहिल्या. त्यामुळे महाराष्ट्रासमोरचे जणू काही सगळे प्रश्न संपलेले आहेत का असा प्रश्न सर्वसामान्यांना पडला. आज दिवसभर रंगलेल्या याच राजकारणावर आपला आजचा प्रश्न आहे आणि तो प्रश्न सुरुवातीला आपण बघूया. बघा आजचा प्रश्न, Rahul Gandhi च्या घरी Uddhav Thackeray शेवटच्या रांगेत म्हणजे महाराष्ट्राचा अपमान, भाजपची ही टीका पटते का? होय आणि नाही असे दोन पर्याय आहेत, त्यापैकी योग्य पर्याय तुम्ही निवडू शकता. तर जसा हा फोटो समोर आला तशी महायुतीच्या नेत्यांनी ठाकरेंवर जोरदार टीका करायला सुरुवात केली. ठाकरेंना मागच्या रांगेत बसवून congress नं महाराष्ट्राचा अपमान केल्याची टीका मुख्यमंत्री devendra fadnavisांनी देखील केली. त्यानंतर जेव्हा माध्यमांनी उपमुख्यमंत्री eknath शिंदेंना त्यांची प्रतिक्रिया विचारली तेव्हा त्यांनी ठाकरेंवर टीका करण्याची संधी साधत जोरदार टोमणे लगावले. congress नं Uddhav Thackeray ना त्यांची जागा दाखवली असं म्हणत बोचरी टीका केली. एरवी दिल्ली वारीवरून टीका सहन करणाऱ्या शिंदेंनी ठाकरेंवर ही संधी साधत कसा पलटवार केला बघूया.
आमच्याकडे तर ते नेहमी पहिल्या रांगेत राहिले.
आमच्याकडे आमच्यापेक्षाही पहिले ते राहिले. त्याच्यामुळे आता तिथे काय त्यांचा मान सन्मान आहे तो आपल्याला लक्षातच आलेला आहे. भाषणामध्ये खूप म्हणायचं की दिल्लीसमोर मान झुकणार नाही, दिल्लीसमोर आम्ही काय पायघड्या टाकणार नाही, पण आता दिल्लीत काय परिस्थिती आहे आणि ते सत्तेत नसताना काय परिस्थिती आहे हे बघितल्यानंतर थोडी दुःख होतं, पण ठीक आहे.
तर मला काय याच्यावर काय प्रतिक्रिया देणार? खरं म्हणजे ज्यांचा अपमान झाला आहे, अवमान झाला आहे, त्यांना त्याचं काय वाटत नसेल तर मला त्याच्यावर कुठली प्रतिक्रिया द्यायची नाही. आणि ज्यांनी स्वाभिमान जेव्हा जे घाण टाकतात, बाळासाहेबांचे विचार विकतात, सोडतात, त्यांना त्याचं काही वाटणारच नाही. आणि मग त्यांना त्यांची जागा, congress ने त्यांची जागा दाखवली असेल.
बरं, फोटो आला, टीका झाली आणि मग विषय शांत झाला असं झालं का? तर अजिबात नाही. यानंतर शिंदेंच्या शिवसेनेच्या डोक्यामध्ये एक अनोखी कल्पना आली. शिवसेनेचे नेते पोहोचले शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या स्मृतीस्थळावर. तिथं जाऊन त्यांनी उपरोधिक आंदोलन केलं. उद्धव ठाकरेंना माफ करा असं म्हणत स्मृतीस्थळावर जाऊन त्यांनी प्रार्थना देखील केली. ठाकरेंवर टीका करण्याचा शिवसेनेचा हा प्रयत्न राज्यभर चांगलाच चर्चेत राहिला. हा विषय किती जोरकसपणे शिंदेंच्या शिवसेनेला लावून धरायचा होता हे सुद्धा या आंदोलनातून दिसून आलं. तर तुम्हाला वाटेल की आता या आंदोलनानंतर तरी विषय थंड झाला असेल, पण तसंही नाही. या आंदोलनानंतर आंदोलक नेत्यांनी उद्धव ठाकरेंवर पुन्हा जोरदार टीका केली आणि ही टीका करताना उद्धव ठाकरेंच्या thackeray brand विषयीच शिवसेनेनं सवाल उपस्थित केले.
वंदनीय balasaheb thackeray, हिंदू हृदय सम्राट balasaheb thackeray यांचे विचार सोडले. स्वतः म्हणतायत की मी बाळासाहेबांचा पुत्र आहे, thackeray brand आहे. कुठे आहे तो thackeray brand? तुम्ही दिल्लीला जाऊन नुसते वाकला नाहीत तर तुम्ही तिथे झुकला नाहीत तर तुम्ही तिथे सरपटलात. आज ज्या पद्धतीने सहाव्या रांगेमध्ये तुम्हाला बसायला मिळालेलं आहे, खरं तर पुढच्या वेळेला ते सहावी रांग सुद्धा असणार नाहीये. हा खरं तर मी एवढंच सांगते, उद्धवजी, तुम्ही शिवसैनिकांना काय उत्तर देणार आहात?
तर त्यानंतर सुद्धा या प्रकरणावरनं टीकेचे बाण दोन्हीकडनं सुटतच राहिले. महाराष्ट्राचं राजकारण आणि सुसंस्कृतपणा याचा काहीही संबंध उरलेला नाही हे आपल्या नेत्यांनी पुन्हा सिद्ध केलं. naresh mhaskeenनी उद्धव ठाकरेंवर केलेल्या टीकेला संजय राऊतांची देखील उत्तर देताना जीभ घसरली. मग काय, naresh mhaske देखील पातळी सोडून बोलू लागले. एकमेकांना प्राण्यांची उपमा देणं, अंमली पदार्थांशी संबंधित अपशब्द उच्चारणं, शिव्या देणं, एकमेकांचा बाप काढणं हे आता नित्याचंच झालंय. पाहूया राऊत आणि म्हस्केंनी नेमकी काय मुक्ताफळं उधळली.
अरे त्या म्हस्केला सांग, दुतोंड्या गांडुळा, बाळासाहेब ठाकरेंची Shiv Sena च्या नावाची Shiv Sena तोडताना तुम्हाला हे दिसलं नाही का मान अपमान? हा, इथे येऊन चाटुगिरी करता मोदी आणि शहांची maharashtra, तेव्हा तुम्हाला शिवरायांचा maharashtra दिसत नाही का? आमचं बघू ना आम्ही, आमचं बघू की आम्ही.
Sanjay Raut तर भांडी घासे आहेत हो, हे गांजा राऊत आहेत. पहिले शरद पवार साहेबांच्या घरची भांडी घासायचे, आता Rahul Gandhi ंच्या घरची भांडी घासतायत. त्यांना त्यांनी काय फरक पडतोय? Uddhav Thackeray यांची अवस्था पिंजरा चित्रपटातील मास्तरासारखी sanjay raut सारख्या मंडळींनी केलेली आहे. Uddhav Thackeray ही वेळ आलेली आहे. कशी नशिबाने थट्टा मांडली, ही वेळ sanjay raut सारख्या भांडी घाशांमुळे आलेली आहे.